तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. अकिवाट सैनिक टाकळीच्या ओतात अनेक ठिकाणी मगरींचा वावर, शेतकऱ्यांनी सावधानता बाळगण्याची गरज. अकिवाट दुर्घटनेतील बेपत्ता माजी जिल्हा परिषद सदस्य इकबाल बैरागदार यांचा शोध घेण्यासाठी सातव्या दिवशी तहसीलदार अनिलकुमार हेळकर व ग्रामसेवक नंदकुमार निर्मळे यांच्या सूचनेनुसार व्हाईट आर्मीमार्फत शोध मोहीम सुरू आहे. या शोध मोहिमेअंतर्गत सैनिक टाकळी ओत, अकिवाट ओत, त्याचबरोबर काही शेती क्षेत्रामध्येही अनेक ठिकाणी मगरींचा मुक्त वावर व्हाईट आर्मीच्या निदर्शनास आलेला आहे. महापुराचे पाणी ओसरू लागल्याने मगरी अकिवाट सैनिक टाकळीच्या ओतामध्ये, ओढ्यामध्ये तसेच शेतामध्येही आसरा घेत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे शेतकरी व नागरिकांनी आपल्या शेतामध्ये जाताना किंवा नदीकाठी व ओताकडे जाताना सावधानता बाळगणे गरजेचे असल्याचे मत या शोध मोहिमेत सहभागी व्हाईट आर्मी शिरोळ तालुक्याचे निलेश तवंदकर यांनी व्यक्त केले आहे. सातव्या दिवशीही बेपत्ता इक्बाल बैरागदार यांचा अकिवाट सैनिक टाकळी चंदूरटेक पूल परिसरात यांत्रिक बोटीच्या साहाय्याने शोध मोहीम घेण्यात आली. मात्र अद्याप इक्बाल बैरागदार मिळून आलेले नाहीत. या शोध मोहिमेत निलेश तवंदकर, श्रेयश धुमाळे, विश्वनाथ रजपूत, निशांत गोरे, पास रेस्क्यू फोर्सचे गजानन सुतार, वैभव गोते आदी सहभागी झाले होते. नदीकाठ, ओढा, ओत भागातील शेतकऱ्यांनी मगरीपासून सावधानता बाळगण्याची गरज असून या मगरींचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी समोर येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.